गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur Loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार Praniti Shinde यांनी विजय संपादन केल्यानंतर या मतदारसंघात त्यांनी अनेक ठिकाणी नुकतेच कृतज्ञता मेळावे घेत महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच समर्थकांचे आभार मानल्याचं दिसून आलं होतं. तर आता खासदार Praniti Shinde यांनी मतदारसंघात गावभेट दौरे सुरू केले असून या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या समस्या जाणून घेत त्या सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांना सोबत घेत विविध गावात बैठका घेत असल्याचं दिसून येत आहे. पंढरपूर तालुक्यातील कासेगाव, खर्डी तसेच गादेगाव येथे ग्रामस्थांशी बैठका घेत संवाद साधला. खर्डी येथे पार पडलेल्या बैठकीत परिसरातील शेतकरी, ग्रामस्थ यांनी खासदार Praniti Shinde यांच्यासमोर आपल्या समस्या मांडल्या. तर खासदार Praniti Shinde यांनी याबाबत अधिकाऱ्यांना जागेवरच सूचना केल्यात. युवक नेते Bhagirath Bhalke हेही या बैठकांच्या माध्यमातून जनतेच्या समस्या आक्रमकपणे मांडत आहेत.
प्रणितीताई शिंदे यांच्या गाव भेटीच्या निमित्तानं आपण खर्डी ग्रामस्थांनी आणि पंचक्रोशीतील वडीलधारी मायबाप शेतकऱ्यांनी 883 मताचं मताधिक्य आशीर्वाद रूपी देऊन त्या ठिकाणी आपल्या ताईंच्या विजयामध्ये खारीचा वाटा उचलला. त्याबद्दल मी ताईंच्या वतीनं, माझ्या वतीनं खर्डीतील तमाम वडीलधारी शेतकऱ्यांचं, तरुण सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. 4 जूनला निकाल लागला आणि 15 दिवसाच्या आत ताईंनी आपल्याला शब्द दिला होता की गाव भेटीच्या निमित्तानं आपल्या समस्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपल्या गावापर्यंत, आपल्या भागापर्यंत येऊन तुमच्या समस्या त्या ठिकाणी जाणून घेऊन त्याच्यावरती मार्ग काढण्यात येईल. अनेक खर्डीतल्या वडीलधारी शेतकऱ्यांनी बहुतांश करून MSCBच्या बाबतीतल्या लाईटच्या असेल, तारा डीपीच्या त्या ठिकाणी अडचण असेल, हे आपण इथल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मांडलं. घाडगे साहेबांनी घाडगे ॲडिशनल डीपीच्या माध्यमातून माझाही त्यामध्ये उल्लेख केला. विधानसभेच्या पोटनिवडणुकीच्या नंतर माझ्या पराभवानंतर माझा जिल्हा नियोजनवरती मला त्या ठिकाणी स्वीकृत सदस्य म्हणून घेतलं, कार्यकारी मंडळावरती संधी दिली. त्यावेळी ज्यावेळी इथल्या MSCBच्या लाईटच्या बाबतीत पठाण वस्ती आणि गाडगे वस्ती या दोन डीपीचं माझ्या पत्रावरती त्या ठिकाणी मागणी केली होती. दोन्ही डीपी मंजूर झाले. पठाण वस्तीचा डीपी सुरू आहे. गाडगे वस्तीचा डीपी मी तुमच्या स्वतः घरी येऊन त्या ठिकाणी गेलो. आपला त्या दरम्यानचा जागेचं वांद होतं, मान्य आहे का नाही? त्यामुळं मंजूर झालेला डीपी आपल्याला त्या दरम्यान मिळाला नाही आणि तो येणारा निधी त्या ठिकाणी परत गेला. परत आपण त्या ठिकाणी तुम्ही ज्या ज्या वेळी सांगाल, ताई असतील आम्ही असतील, पाठपुरावा करून संबंधित अधिकाऱ्याला बोलून आपलं काम होणं हीच जबाबदारी आमची त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून इथं बहुतांश करून शेतकऱ्यांनी MSCBच्या लाईटच्या बाबतीतल्या समस्या सांगितल्या, परंतु आमच्यातल्या वडीलधाऱ्यांनी आता विचारल्यानंतर भोवाळीकरांनी प्रश्न उपस्थित केल्यानंतर 7 फाटा, 10 फाटा, पंढरपूर फाटा ह्या फाट्याचे प्रश्न अनेक जण त्या ठिकाणी बोलायला लागले. मुळात ताई जानेवारी महिन्यात जिथं आमच्या शेतकऱ्यांना या फाट्यावरच्या भाटघरचा शेवट तेल रांजणी गाव आहे, रांजणीमध्ये भाटघरचा शेवट होतो आणि वरून त्या ठिकाणी सांगोल्याकडून आमच्या या फाट्यांना या भागातल्या खर्डे असेल, उंबरगाव, भवाळी, त्या ठिकाणी काशीगाव असेल, खाली अनोली असेल, एकलासपूर असेल, पुढं त्या ठिकाणी टाकळे असेल किंवा पुढं खाली शेवट रांजणीकडे तो त्या ठिकाणी पाणी जातं. मुळात ताई आमच्या शेतकऱ्यांची जानेवारीमध्ये मागणी नसताना देखील आम्हाला जानेवारीमध्ये पाणी दिलं गेलं भाटघरचं. आणि ज्यावेळी आमच्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं मार्च आणि एप्रिलच्या दरम्यान आम्हाला पाण्याची गरज होती, त्यावेळी मात्र आम्हाला पाणी सोडतो सोडतो म्हणून त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं गेलं. कारण काय, तर ज्यावेळी भाटघरच्या बाबतीत, उजनीच्या बाबतीत जबाबदारीच्या अधिकाऱ्याच्या ज्यावेळी मिटिंग होत्या त्यावेळी लोकप्रतिनिधीने भांडून आपल्या हक्काचं पाणी खालीपर्यंत आणणं हे जबाबदारीचं त्या ठिकाणी काम असतं. मला आठवण करून द्यायची नाही, कारण इथल्या समस्त वडीलधारी शेतकऱ्यांना आठवण आहे की आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना पाणी न देता आपलं बंद करून सांगोल्याकडे गेलेलं पाणी एका रात्रीत आपला लोकप्रतिनिधी असला की कसा आणू शकतो हे यापूर्वी आपण आपल्या इथल्या अनेक वडीलधारी शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि म्हणून ताई, ज्या ज्यावेळी इथं आता उद्या भविष्यकाळात उजनी आणि भाटघरच्या बाबतीत ज्या ज्यावेळी मिटिंग होईल त्यावेळी जबाबदारीनं आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी भांडणं तिथं त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि आपण नक्कीच आवाज उठवाल अशा आमच्या समस्त शेतकरी बांधवांची नक्कीच त्या ठिकाणी आम्हाला खात्री आहे. काळे साहेबांनी इथं बोलताना सांगितलं की काळे साहेब असतील तर आम्हाला सांगावं, काळे साहेबच ना, तुम्ही सांगावं आम्हाला किती पाण्याच्या पाळ्या दिल्या आणि तुमची बिलं किती आली. खरं सांगायचं कसं आहे ते तसं आहे, परत बघू बिलं किती आले, किती आले. साहेब तुमचा दोष नाही, तुमच्यावरती देखील वरिष्ठ आहेत, वरिष्ठाच्या वरती वरिष्ठ आहेत, हे तिथून जे येतं ते अंमलबजावणी करतात. शेतकरी सांगतोय बोलतोय म्हणजे खोटं नाही साहेब, वस्तुस्थिती त्या ठिकाणी त्यांना झळ बसल्यानंतर तुम्हीच सांगा आम्हाला पाण्याच्या पाळ्या किती आल्या, 3, आणि किती पाण्याच्या पाळ्याच्या आकारने आमच्याकडून तुम्ही बिलं पाठवली, किती पाठवली सांगा. नाही नाही, किती पाळ्यांची. मग फक्त ताईंचा हा पहिला दौरा आहे. ताईंनी 15 वर्ष विधानसभेत आणि त्या भागामध्ये 15 वर्ष सर्वसामान्य शेतकऱ्यांची सेवा केली आहे. आमचं म्हणणं एवढंच नाही, दिशाभूल आम्ही इथं जे सांगत होते चुकीचं कोणच सांगत नव्हतो, कारण या भागातले शेतकरी आपण तिथं उपोषणाला त्या ठिकाणी बसल्यानंतर आम्ही स्वतः आलो होतो. जबाबदार अधिकाऱ्यांनी आम्हाला येऊन तिथं बोलून सांगितलं, ताई आम्हाला लेखी देत नाहीत म्हणून आम्ही तुम्हाला आश्वस्त करतो की इथून पुढची येणारी बिलं कमी प्रमाणात जितक्या पाळ्या सुटल्या तेवढीच देतील, परंतु दिले गेले नाही. आम्ही लेखी मागत होतो, परंतु त्यांनी विनंती केली, आमच्या हातात पंढरपूरच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं काही नाही, फलटणला आमचं मेन ऑफिस आहे आणि तिथून जे त्या ठिकाणी नियमावली तयार होते त्याच्यावरती आम्हाला त्या ठिकाणी अंमलबजावणी करावी लागते. म्हणून अधिकाऱ्याच्या विनंतीला मान देऊन तिथल्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती केली आणि आपण त्या ठिकाणी उठलो. मात्र ताई सततची त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांची फसवणूक आहे. 3 पाळ्याचं पाणी दिलं गेल्यानंतर 6-7 पाळ्या वाटेल तसं 3 पट 4 पट त्या ठिकाणी मागणी करायची, वसुली करण्यासाठी तगादा लावायचा. दुसरीकडे मात्र आम्ही सगळे फॉर्म भरले. कधी कधी आम्ही मागणी केल्यानंतर आम्हाला कारण काय सांगितलं जातं, फॉर्म भरले नाहीत. परंतु जिथं फॉर्म भरलेत त्या बाबतीत सुद्धा पाण्यासाठी भांडणं. आणि तुम्ही आमच्या जागरूक त्या ठिकाणी लोकसभेतल्या आणि आजपर्यंतच्या अनुभवानं आमच्या लोकप्रतिनिधी आहेत आणि भविष्य काळात ताई मला विनंती करायची आहे, कारण या भागातल्या शेतकऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न असणारं हे भाटघरचं 7 फाटा, 10 फाटा आणि पंढरपूर फाट्याचा प्रश्न असेल आणि 13 फाटा सॉरी त्या ठिकाणचा प्रश्न असेल किंवा लाईटच्या बाबतीतली समस्या असेल, आरोग्याच्या बाबतीतली समस्या असेल, रेशन कार्डच्या बाबतीतली त्या ठिकाणी कोणी समस्या असेल, आज विजयाच्या त्या ठिकाणी गुलाल उधळल्यानंतर 15 दिवसाच्या आत तुमच्या गावापर्यंत वाड्या वस्त्यावरती येऊन समस्या सोडवण्यासाठी ताई आलेल्या आहेत. आज काशीगाव, खर्डी आणि यानंतर आता गादेगाव आहे, त्यानंतर मंगळवेढ्यातल्या आंधळगाव, लक्ष्मी दहिवडे आणि मारापूर ही गावं त्या ठिकाणी ताईंनी घेतलेली आहेत. याचा अर्थ असा नाही इथं भवाळीतले वडीलधारी शेतकरी सभासद उपस्थित आहेत, तपकिरी शेटफळचे वडीलधारी उपस्थित आहेत, उंबरगावचे त्या ठिकाणी इथं उपस्थित आहेत. आपल्या गावापर्यंत, आपल्या भागापर्यंत देखील ताई त्या ठिकाणी येणाऱ्या काही दिवसामध्ये येऊन आपल्या गावातल्या प्रत्यक्ष समस्या सोडवून त्या ठिकाणी ज्या ज्या जाग्यावरती सुटतील त्या सोडवण्यासाठी त्या ठिकाणी ताई आपल्या गावापर्यंत येणार आहेत. आणि म्हणून मी इथं उपस्थित अधिकाऱ्यांना देखील काशीगावात विनंती केली, काही नवीन या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांना देखील मी पुनश्च एकदा आमच्या शेतकरी सर्वसामान्यांच्या वतीनं विनंती करणार आहे. अधिकारी हा आमच्या गोरगरीब सर्वसामान्य मायबाप जनतेचा सेवक असतो आणि सेवक म्हणून त्या ठिकाणी काम करावं. जावळे मॅडम, आपण 1.5 वर्षाचा कालावधीत या ठिकाणी MSEBचा पदभार त्या ठिकाणी घेतलाय. 1.5 वर्षाच्या काळात काय आपल्यापर्यंत अडीअडचणी आल्या असतील, आली नसतील, प्रत्यक्ष आज तुम्ही या ठिकाणी ऐकलंय. गावातल्या भागातल्या एखादा काम करणारा वायरमन जरी त्या ठिकाणी दुजाभाव करून लोकात याला जवळ धर त्याला बाजूला कर असे जर प्रकार घडत असतील तर आपण अधिकारी या नात्यानं जबाबदारीनं त्यांच्यावरती त्या ठिकाणी कार्यवाही करावी, एवढी देखील आमच्या समस्त शेतकऱ्यांच्याकडून त्या ठिकाणी विनंती करतो. आणि नक्कीच या भागातल्या आतापर्यंत खर्डी असेल, भोवाळी, उंबरगाव, शेटफळ या भागातल्या शेतकऱ्यांनी लाईटच्या बाबतीतल्या ज्या समस्या सुटल्या ताईंच्या पुढच्या दौऱ्यापर्यंत किंवा त्याच्या अगोदर तुम्ही सुटल्या म्हणून ताईंना त्या ठिकाणी एक जबाबदार त्या ठिकाणी आपल्या लोकप्रतिनिधीला आपण नक्कीच फोन करून सांगाल, एवढी विनंती या अधिकाऱ्यांच्याकडे त्या ठिकाणी करतो. आणि भाटघरच्या बाबतीत साहेब, आपण आमचा ताईंच्या वतीनं लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्या ठिकाणी सेवक म्हणून काम करतोय. आमचा सांगावा की इथून पुढे जर अशा पद्धतीची शेतकऱ्याची फसवणूक होत असेल तर आम्हाला विनंती करता येते. तसं शेतकऱ्याला त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं देखील भूमिका हातात घ्यावं लागतात, परंतु ती घेऊ न दे एवढी जबाबदारी आपण वरपर्यंत वरच्या अधिकाऱ्यांना नक्कीच ताई त्यांच्या पुढच्या वेगवेगळ्या मिटिंगच्या माध्यमातून तो सांगतीलच, पण आमच्या खर्डीतल्या समस्त ग्रामस्थांच्या वतीनं, वडीलधाऱ्यांच्या वतीनं मी विनंती करतो. आणि ताई, आपण या भाटघरच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत असेल आणि लाईट आणि पाणीच्या बाबतीत या जागरूकपणे काम केलं तर शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही गोष्टीची समस्या आणि अडचण राहणार नाही. आणि हीच त्या ठिकाणची समस्या सोडवण्यासाठी आपण दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी निवडणुकीच्या निकालाच्या नंतर 15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या घरापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत, गावापर्यंत येण्याची भूमिका ते पार पाडली. त्याबद्दल मी खर्डी पंचक्रोशीतल्या समस्त शेतकऱ्यांच्या वतीनं, पंढरपूरकरांच्या वतीनं मी ताईंचं आभार व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
10 वर्ष ज्या खासदारांनी, म्हणजे मलाही सांगा, खासदार म्हणून निवडून आणलं एवढी मोठी गोष्ट आहे आणि ते जर तुम्ही वाया घालवलं ते पद तर किती मोठी चूक आणि किती मोठा पाप आहे. म्हणून मागच्या 10 वर्षाचा हा जो बॅकलॉग आहे, अनुशेष आहे, तो आपल्याला आता भरून काढायचा आहे आणि ते मी करीन. पहिला आवाज लोकसभेमध्ये माझ्या शेतकरी बांधवांचा जाईल आणि आरक्षणाचा जाईल, हे मी तुम्हाला शब्द देते. शेतकऱ्यांची सेवा करणं ह्याला पण अहो भाग्य लागतं, सगळ्यांना ते नशीब मिळत नाही. आज नाना नाही आहेत, पण नानांनी जी केलेली कामं शब्द देते की भगीरथ दादा आणि मी आम्ही ती कामाचे पाठपुरावा करून 100% ती मार्गी लावू, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देते. आणि तुम्ही आज मोहाळ येथून आलात, आजूबाजूच्या गावातून सगळीकडे आलात, तुम्हाला आशा आहे की ही काहीतरी करेल आणि मी तुम्हाला निराश करणार नाही, हा पण शब्द मी तुम्हाला देते. केलं तर आणि छडी लक्षात घ्या, ते असायलाच पाहिजे, तुमचा पाठपुरावा असायला पाहिजे. मी सगळ्यांचे फोन उचलते आणि फोनवर पण तुमची कामं करते. मला माहिती आहे तुम्ही रोज सोलापूर शहरात येऊ शकत नाही, त्रास होतो, पण गावातले 5 जण नेमा जे रोज दर आठवड्यातून माझ्या कार्यालयात येतील, गावाचं सगळे निवेदन घेऊन येतील आणि कोणाचं काही अहोरात्री जरी लागलं तर एका फोनवर तुमची ही मुलगी, तुमची ही बहीण या नात्याने मी सदैव तुमच्या सोबत आहे. हे कधीच विसरू नका. माझं काम गेले 15 वर्ष त्याच पद्धतीचं आहे. जरी तुम्ही मला खासदार म्हणून निवडून आणलं तरी माझं काम सरपंच सारखं मी करणार आहे, की त्याच्यापेक्षा जास्त तुमच्यामध्ये मी येईन. तुम्ही एवढ्यांदा येईन की तुम्ही कंटाळाल की आता नको येऊ, नाही खरं मी सांगते. आणि म्हणून आज मी तुम्हाला हा त्रास दिल्याबद्दल क्षमा असावी, पण मी कामाला लागली.
मी इरिगेशन बाबतीत तुमचे महत्वाचे प्रश्न आहेत. मी एक वेगळी मीटिंग खर्डी, भोवाळी आणि आजूबाजूची जी गाव आहेत इरिगेशनचे सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत आणि ग्रामस्थांसोबत लावणार आहे. फक्त माझा लोकसभेचा अधिवेशन 24 जून ते 3 जुलै, त्याच्यानंतरच्या आठवड्यात मी ती मीटिंग लावते. MSEBच्या अधिकाऱ्यासोबत पण मी ती महत्वाची मीटिंग लावणार आहे. MSEB आणि इरिगेशन दोन महत्वाचे, फक्त अधिकारी तुम्ही आणि मी, बस एवढाच तो विषय असणार आहे. आणि 20 तारखेला CO सोबत मग कृषीचे विषय अजून आपण PM किसान मध्ये गेलो नाहीत, ते ट्रॅक्टरचं PM किसान, तुमचं नुकसान भरपाई अजून तुम्हाला मिळाली नाही, त्या विषयात गेलो नाही, तर ती पण मीटिंग मी लावली आहे. मी स्टंटबाजी करत नाही, कुठे गेले, स्टंटबाजी मी करत नाही, मला स्टंटबाजीमध्ये काय हौस नाही आहे. कामं झाली पाहिजेत आणि कामाचा पाठपुरावा मी करत असते. मी उगाचच येऊन ना मला वेळ आहे ना तुम्हाला वेळ आहे. तुम्हाला तर जास्त, तुम्ही शेत सोडून दुधाची धार सोडून इथे आलाय, मग मी आणि अधिकारी पण कामातून आहेत, हे तर माझं काम आहे, पण कामं झाली पाहिजेत म्हणून मी आज तुमच्यामध्ये आले आणि ते मी करून दाखवणारच. आणि मग कोणी असू दे, कोणी आडवं नाही यायला पाहिजे माझ्यामध्ये आणि तुमच्यामध्ये आणि माझ्या कामामध्ये. अधिकाऱ्यांना पण विनंती करते आणि गावातले काय असतात नेते त्यांना पण विनंती करते, तुम्ही माझ्या संपर्कात डायरेक्ट राहा एवढी विनंती करते. आणि आज तुम्ही सगळे जमलात, पुन्हा एकदा तुम्ही हा लीड दिलात, त्याची जाणीव मला पूर्णपणे आहे आणि ते मी तळागाळात येऊनच ते काम करीन. शब्द आणि भाषणं कमी पडतात, ते ऋण तेव्हाच फेडले जातील जेव्हा तुमची कामं पूर्ण होतील, जेव्हा तुमची डीपीची कामं होतील, जेव्हा तुमच्या मुलाला नोकरी मिळेल, जेव्हा तुम्हाला शेतीसाठी पाणी मिळेल, प्यायला पाणी मिळेल, तेव्हाच तुमची कामं पूर्ण होतील आणि तेव्हाच ते ऋण फेडले जातील असं मला वाटतं. म्हणून आता भाषणं करायची नाही पण कामं करायची वेळ आली आहे, कामाला लागली आहे असं आश्वासन आणि वचन मी तुम्हाला देते आणि इथे रजा घेते.